ए परशा, आरची आली रे, आरची.
आयला हे लंगडं काय म्हणताय रे?
आरची आली रे, आरची.
तुमचं मध्ये कसं झालं माहिती का? माझ्या दावणीला तुम्हाला चार पाच गाई दिसत्या, दूध काढलेलं दिसतंय, 1,500चं दूध झालेलं दिसतंय, पण इथं फेस पडोस काम करतोय ते नाही तुम्हाला दिसत. आणि तुम्हाला सांगतो, सकाळी 5 वाजता उठतोय, शेण काढतोय, गायच्या पेंडी काढतोय, दारा काढतोय आणि दारा झाल्याच्या नंतर खाया टाकायचं, पाणी पाजायचं, मोकल्या वेळेमध्ये जनावराला चारा कापायचा, चारा कापायचा, पुन्हा दुसऱ्या टायमात टाकायचं, का टाईम होतंय ते टाकायचं, पुन्हा आणि नंतर पुन्हा आणि धारा काढायच्या टायमाला एक टाकायचं, पुन्हा पिंडी काढायच्या, पुन्हा धारा काढायच्या आणि पुन्हा आणि पाणी पाजून पुन्हा आणि दूध घालायचं, झोपायचं. ती गाडी 9 वाजता येते, 9 वाजता उठून आणि दूध द्यायचं. अक्षरशः बेसुधीची औषध दिलं की झोप लागते माणसाला. मला तर असं वाटत आहे एखाद दिवशी रातचंच उठावा आणि हिमालयातच निघून जावा. पुन्हा अनेक वाटत आहे हिमालयात जायला टाईम केव्हा भेटेन आपल्याला, कारण आमच्या घरचे एवढे डेंजर आहेत ना, हिमालयात जरी गेलो ना एका दिवसात दार काढाय सापडून आणते. कुठं हागाय जरी गेलं ना तर घरचे 4 वेळेस फोन करतेस कुठे गेलास म्हणून. इतके डेंजर आहेत आमच्या घरचे. माझा इतका अवघड कार्यक्रम आहे ना, मी रिअल लाईफमध्ये जरी अमेरिकाला गेलो ना तरी 5 वाजता मला विमानानं खोयना पण दार काढाय यावंच लागेल. दहावीला होतो तेव्हा स्वप्न बघत होतो की मी दहावी झाल्यानंतर कुठेतरी बाहेर फिरायला जाईन, काय करीन. पण दहावी झाली जी या गाई घेऊन बसलो तर गाव सोडायला सुद्धा सवड भेटत नाही. कोणच्या येड झाव्यानं मला नाद लावला कोणास ठाऊक, एक बार झोपलं तर उठायला सुद्धा येत नाही. आणि लोक म्हणतात मला तुझं लय बरं आहे, एकदा बदलीवर येऊन बघा माझ्या, मग कळन तुम्हाला काय खरं आहे. नमस्कार मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी आपण ओनली कॉमेडी किंगचा शो यूट्यूबला चालू केलेला आहे. तर आपले जे यूट्यूबचे चॅनल होते ते 10-15 दिवसामध्ये त्याचे 4000 प्लस व्ह्यूज गेलेले आहेत. तुम्ही चांगला सपोर्ट केलेला आहे, पण सबस्क्राईबच कोणी करीत नाही. तर माझी एकच विनंती, तुम्ही सपोर्ट चांगला करताय सगळेजण, व्ह्यूज भरपूर गेलेले आहेत. कारण आपलं चॅनल जे आहे ते 15 दिवस झालं तर आपण व्हिडिओ टाकतो त्याच्यावर, आणि ते अगोदरही होते एक दोन, पण एवढे व्ह्यूज पूर्ण नव्हते. तर 15 दिवसात आपले 4000 प्लस व्ह्यूज गेलेले आहेत. पण सबस्क्राईब का करत नाही तुम्ही? तुम्ही व्हिडिओ बघताय, मी कॉमेडी व्हिडिओ टाकतो, आपला शोही चालू आहे, मग तुम्ही सबस्क्राईब करा का? तुम्हाला पैसे द्यायचेत का?
तुमच्याच्यानं एखादा गरीब माणसाचं भलं होत असेल तर होऊ द्या ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला हसवायचा प्रयत्न करतो. आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. मान्य आहे किंवा माझा मोबाईल चांगला नाही, माझ्याकडे स्टँड नाही, पण सध्या नाही परिस्थिती, त्याच्यामुळं मी स्टँड बिंड काय घेत नाही. यूट्यूबला नवीन आपण आहे, त्याच्यामुळं जेवढे तुम्ही व्ह्यूज जर गेले असते, जेवढे व्ह्यूज जर माझे गेलेत, एवढे व्ह्यूज माझे गेलेत ना, तर मग 4000 समजा व्ह्यूज गेलेत माझे, मग 4000 जणांनी तुम्ही मला 3000 जणांनी जरी मला सबस्क्राईब केलं असतं तरी भरपूर सपोर्ट भेटला असतं ना. आता बघा 5-5,500 व्ह्यूज पूर्ण होत आलेत माझे आणि 16-17 सबस्क्रायबर आहेत फक्त. असं नाही ना चालणार. आपला कॉमेडी शो चालू आहे. तुम्हाला मी अपडेट वेळोवेळी इंस्टाग्राममध्येच जातो, कमी कधी येणार आहे काय सगळे इंस्टाग्रामवर असालच. इंस्टाग्रामला आपले 10-12 हजार फॉलोअर्स आहेत. तर धन्यवाद. पण तुम्ही व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.